आज आमचे जावई विकास गोंदकर यांच्या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनानिमित्त आज सर्व मित्रमंडळीच्या हस्ते त्यांनी उद्घाटन केलं. मी विकास गोंदकर यांना या उद्घाटनाच्या निमित्त, कार्यालयाच्या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनानिमित्त शुभेच्छा देतो. जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून गोरगरीब आणि गरजू लोकांची सेवा घडो, कारण की जनसेवेचं हे जे कार्यालय असतं याच्यामध्ये लोक सहज लोकांना इथं भेटीगाठी उपलब्ध होऊ शकतात. आणि विकास गोंदकरांच्या माध्यमातून त्यांचा चांगला संपर्क आहे, सुजयदादाशी आहे, नामदार विखे पाटलांशी आहे, नगरपालिकेत आहे, साईबाबा संस्थांशी आहे. एक चांगले शिर्डी शहराचे युवक कार्यकर्ते म्हणून त्यांचं नावलौकिक आहे. मदत करण्याची भूमिका आहे, स्वतः खर्च करण्याची त्यांची क्षमता आहे. तर त्यांनी जे कार्यालय सुरू केलं या कार्यालयाच्या माध्यमातून निश्चितच गोरगरीब जनतेला एक आधार मिळतो. आणि कार्यालयात जर ते दररोज आपले सकाळी दोन तास, संध्याकाळी दोन तास आपला व्यवसाय सांभाळून जरी बसले तरी लोकांची का विषय मार्गी लागू शकतात. अतिशय छोट्या छोट्या गोष्टी सार्वजनिक असतात, पोलीस स्टेशनची काम असतं, नगरपालिकेचं असतं, तलाठीची असतं. या छोट्या कामांसाठी लोकांना त्या कार्यालयापर्यंत जाण्यापर्यंतपेक्षा आणि लोकांना सहज उपलब्ध होणारा कार्यकर्ता असल्यामुळे या कार्यालयाचा निश्चितच गोरगरीब आणि गरजू लोकांना फायदा होईल असं मला वाटतं. त्यांनी जे आज हे जनसेवेचं कार्यालय सुरू केलं त्याला शिवसेना जिल्ह्याच्या वतीने मी शुभेच्छा देतो व त्यांच्या हातून अशीच सेवा घडो अशी सदिच्छा व्यक्त करतो. आज विकास गोंदकरचा वाढदिवस पण आहे. ते आमचे जावई असल्यामुळे आम्ही समस्त कोते पाटील परिवार व शिवसेनेच्या वतीने त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
ओम साईराम. सर्वप्रथम मी सगळ्या माझे जे मित्रपरिवार असेल आणि जे माझ्यावर प्रेम करणारे माझे सगळे मित्र, माझे वडीलधारे आणि माझ्या ज्या लाडक्या बहिणी असतील, मी सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो की मला या वाढदिवसानिमित्त सगळ्यांनी मला फोनद्वारे भेटून आणि प्रत्यक्ष या या ठिकाणी येऊन मला शुभेच्छा दिल्या. आणि तसेच शिर्डीतील सर्व ज्येष्ठ मार्गदर्शक यांनी पण भरपूर फोन करून मला शुभेच्छा दिल्या. तसेच या जिल्ह्याचे युवा नेते माननीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी फोनवर मला शुभेच्छा दिल्या. त्याबद्दल सर्वप्रथम मी आमच्या माझे जे मी ज्यांना माझ्या राजकारणामध्ये माझे गुरु मानतो अशा दादांना मनपूर्वक आभार मानतो. तसेच आज माझ्या वाढदिवसानिमित्त आज दत्तनगर या भागामध्ये जनसेवा हीच ईश्वर ईश्वर सेवा या उद्देशाने मी माझ्या वाढदिवसानिमित्त संकल्प केला आणि माझी खूप दिवसाची इच्छा होती की आपण जनतेच्या सेवेसाठी या ठिकाणी आपल्या प्रभागामध्ये काहीतरी एक ऑफिस किंवा भेटण्याचं ठिकाण आपण ठरवलं पाहिजे. त्या उद्देशाने मी काल बाबांच्या आशीर्वादाने आणि माननीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी सेवेसाठी जनतेच्या या ठिकाणी ऑफिस सुरू केलं. मी सर्व माझ्या मायबाप जनतेंना विनंती करतो की यामध्ये कुठलंही राजकारण मी राजकारणासाठी ही हे ऑफिस खोललं असं तुम्ही वाटून देऊ नका, कारण की <coughs> शिर्डीच्या प्रत्येक जडण जडणघडणीमध्ये थोडा का होईना पण खारीचा वाटा मी प्रत्येक वेळेस उचललेला आहे असं मला वाटतं. आणि माझ्या माझ्यावर भरपूर लोकांनी प्रेम केलंय, त्याच्याच आशीर्वाद म्हणून मी हे ऑफिस चालू केलं असं आज मला वाटतंय. यामध्ये भरपूर लोक आज म्हणतील की इलेक्शन आलंय, पुढचे पाच वर्ष पाच मागचे पाच वर्ष यांनी काय केलं ना आता इलेक्शनच्या तोंडावर आपण हे ऑफिस चालू केलं. तर मी माझ्यावर प्रेम करणाऱ्या माणसांना पण हे सांगतो की मी ऑफिस चालू करायचा उद्देश म्हणजे इलेक्शन आहे म्हणून हे ऑफिस चालू केलं असं काही नाही आहे. मी आज पण सर्वसामान्य जनतेमध्ये आहे, इथून पुढे पण सर्वसामान्य जनतेमध्ये राहणार आहे. आणि मी मागचे पाच वर्ष जरी बघितले तर माझे प्रत्येक जे असतील सामाजिक काम ते सर्व लोकांनी, सर्व मायबाप जनतेंनी हे बघितलेलं आहे. आज मी मूर्तीने जरी लहान असलो तरी मला तरी वाटतं की माझे जे काम आहे ते नक्कीच माझ्या सर्वसामान्य मायबाप जनतेला आवडत असेल. त्यामुळे मी माझ्या माझी जी इच्छा आहे जनसेवेची ती यापुढं सदैव चालू ठेवेल. दादांनी मला माझ्यावर विश्वास दाखवावा नाही दाखवावा ही त्यांची इच्छा आहे, साहेबांची इच्छा आहे, पण मी या ठिकाणी मी आज सांगतो की या जनतेसाठी मी सदैव या ठिकाणी माझे दोन सकाळचे दोन तास आणि संध्याकाळचे दोन तास हे जनसेवेसाठी मी देणार आहे. कोणाचीही काही अडचण असली तर या ठिकाणी येऊन तुम्ही मला भेटू शकतात. मी नक्कीच तुमची स समस्या सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. आपल्या माध्यमातून मी सर्वांना विनंती करतो की कोणाचीही काही अडचण असल्यास मी या ठिकाणी या तुमची समस्या सोडवण्यासाठी इथे उपस्थित आहे. माझ्याकडून जेवढे शक्य होईल तेवढी मी तुमची समस्या सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ओम साईराम. धन्यवाद.
गोंदकर यांचा वाढदिवस आहे, त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज त्यांनी ऑफिसचं उद्घाटन केलं, त्यांच्या पुढील कार्यासाठी हार्दिक अभिनंदन.
विकास भाऊबद्दल सांगायला गेलं तर तेवढं कमी आहे. विकास भाऊ यांनी तेरा वर्षापासून युवा शिर्डी ग्रामस्थ संघटनेच्या वतीने वेळोवेळी गोरगरीब लोक असेल, शिवजयंती असेल, हॉस्पिटल कार्य असेल किंवा प असंख्य मित्रपरिवार असा कमावलेला आहे का त्यांनी प्रत्येक वेळेस त्या छोट्या छोट्या मोठ्या मोठ्या गोष्टीत विकास गोंदकर सक्रियाने सहभाग घेतात व त्या गोष्टीचा पाठपुरावा करतात. आणि विकास गोंदकर यांची एक ओळख सांगायची म्हणली तर सुजय दादा विखे पाटील यांचे एक कट्टर समर्थक ही अशी विकास गोंदकर यांची ओळख आहे. सुजय दादा नेहमी त्यांच्या कुठं पण असले तर भाषणात सांगत असतात का विकास गोंदकर म्हणजे माझा उजवा हात आहे. त्याच्यामुळं विकास भाऊबद्दल जेवढं पण सांगायचं म्हणलं तर तेवढं कमी आहे. आणि मी माझ्या वतीने विकास भाऊ गोंदकर पाटील यांना त्यांच्या भावी कार्यास व शुभेच्छा देतो आणि परत एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.